नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पीक विम्याबद्दल काही महत्त्वाची अपडेट घेणार आहोत. आता आपल्याला अपडेटमध्ये हे बघायचं आहे की yeild base 0 दाखवते काही जणाला, तर काही जणाला localised असं दाखवते. तर लोकलाइजचा विमा कोणाला मिळतो, तर yeild base 0 कोणाला दाखवतोय याची माहिती आपल्याला घ्यायची आहे. तर काही जणाला claim करूनही आणखीन अकाउंटवर पैसे आलेले नाहीत, तर त्यांना का आलेले नाहीत याची पण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. जर तुम्ही चॅनलवर आपला व्हिडिओ पहिल्यांदा सुरुवातीला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ मित्रांना नक्की शेअर करा, कारण सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हे मिळत राहतील. कारण आपल्या चॅनलवरती सोलारबद्दल असतील, वेगवेगळ्या सरकारी योजनाबद्दल असतील, हे आपण व्हिडिओ चॅनलवरती टाकत असतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता बऱ्याच जणांना yeild base status हे 0 दाखवतं आहे आणि काही जणांना लोकलाइजमधून हे विम्याचं पेमेंट हे मिळत असतं आणि काही जणाला claim करूनही विमा मिळाला नाही, तर याची काय कारण आहे याचं सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता बऱ्याच जणांना yeild base हे 0 दाखवतं आहे, तर yeild base 0 दाखवण्याचं असं कारण आहे की त्या शेतकऱ्यांनी claim केलेलं नाही नसायला पाहिजे, आणखी केलेलं असेल तर त्या ठिकाणी विमा प्रतिनिधी आलेला नसेल व त्यामुळे त्या ठिकाणी yeild base हे 0 दाखवते. पण काही प्रतीक्षा केल्यानंतर अशा शेतकऱ्यांना yeild base 0 दाखवून ते लोकलाइजमध्ये जात आहे आणि ते लोकलाइजमधून हे त्यांना पेमेंटही त्यांच्या अकाउंटवर जमा होत आहे. तर आता हे कशा पद्धतीने जमा होत आहे म्हणजे yeild base 0, आता ज्या काही जण शेतकऱ्यांना claim केलेला आहे आणि त्यांनी विमा प्रतिनिधींनी ते शेतामध्ये येऊन त्या क्लेमचं status जे काय पंचनामा असतो तो पंचनामा व्यवस्थित करून पीक विमा प्रतिनिधींनी हे नुकसानीचं पर्सेंटेज टाकून व्यवस्थित सबमिट केल्यानंतर त्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा विमा आलेला आहे. त्यामुळे त्यांना जे काही localised टाईप आहे त्या localised टाईपमधून त्यांना विमा मिळालेला आहे. म्हणजे आज ज्या शेतकऱ्यांनी claim केलेला आहे, वेळोवेळी नुकसान झालेलं आहे, त्यावेळेस claim करून जो काही प्रतिनिधी आल्याच्या नंतर त्यांच्याकडून serve करून घेतलेला आहे, अशा शेतकऱ्याला लोकलाइजमधून हा विमा मिळालेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचं क्लेमही केलेलं आहे परंतु त्यांना ते claim केल्याच्या नंतर त्यांच्या शेतामध्ये किंवा गावामध्ये हे विमा प्रतिनिधी जे काही विमा प्रतिनिधी पंचनामा करण्यासाठी असतात, आलेले असतात, ती विमा प्रतिनिधी त्या ठिकाणी आलेलेच नाहीत किंवा आले असले तर त्या ठिकाणी शेतकरी उपस्थित राहिलेला नाही. या कारणामुळे त्यांचं तसंच पेंडिंगमध्ये ॲप्लिकेशन राहून त्यांना पीक विमा आणखीन मिळालेला नाही. तर त्या ठिकाणी ज्यावेळेस पीक विमा प्रतिनिधी हे पंचनाम्यासाठी येत असतात तर त्यावेळी उपस्थित असणं आपण महत्त्वाचं असतं, कारण की उपस्थित असल्यामुळे त्यांनी पर्सेंटेज वगैरे नुकसानीचं किती टाकलेलं आहे हे आपल्याला त्या ठिकाणी बघता येऊ शकतं. आता आपल्याला पीक विम्याचं status व्हॉट्सअपवरती सुद्धा बघता येऊ शकतं. ते status हे व्हॉट्सअपवर कशा पद्धतीनं बघता येईल त्याचा पण व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही Yojana Guru या नावावर क्लिक करून आपल्या चॅनलवरती सर्व व्हिडिओ पाहू शकता. त्यामध्ये व्हॉट्सअपवरून पीक विमा कसा चेक करायचा, कोणत्या नंबरवर मेसेज पाठवायचा व status कोणत्या नंबरवर मेसेज सेंड केल्यानंतर हे सर्व माहिती दाखवते, याची पण माहिती आपण टाकलेली आहे.
आता ॲप्लिकेशन नंबर आता काही जणाला आधार हा लोकलाइजमधून दाखवून हे बघा या ठिकाणी क्लेम टाईप localised दिलेला आहे आणि पेमेंट हे आधारनं म्हणजे DBTला जे अकाउंट लिंक आहे त्या लिंक अकाउंटवर हे पेमेंट पोहोचलेलं आहे. या ठिकाणी पेमेंटची तारीख पण दाखवली आपल्याला व्हॉट्सअपवर चेक केल्याच्या नंतर. आता तसंच दुसरं आहे, काही जणाला yeild base 0 दाखवतो, ज्या शेतकऱ्यांनी क्रॉप लॉस status submit केलेला आहे त्या शेतकऱ्यांना अप्रूव्ह बाय IC म्हणजे क्रॉप लॉस status हे अप्रूव्ह बाय IC असं दाखवत आहे. अशा शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याची शक्यता आहे, म्हणजे तो मिळू शकतो त्या शेतकऱ्यांना. आणखीन बजेटचं थोडं पैसे वगैरे कमी असल्यामुळे ते सरकार त्या बजेटमध्ये वाढ करत आहे. काही जणांना कमी मिळालेले आहेत, काही जणांना 500-1000 रुपये एकरी हेक्टरी अशी मिळालेले आहेत. तर हे वेळोवेळी या पैशामध्ये हे आपल्याला वाढ होत असलेली ही दिसून येईल. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना क्लेम कॅल्क्युलेटेड आहे असं पण काही जणांना दाखवत आहे. मग क्लेम कॅल्क्युलेटेड अशा ज्यांचं आहे त्यांना व्यवस्थित पीक विमा हा मिळू शकतो. आणखीन त्यांचं क्लेम कॅल्क्युलेटेड केलेलं आहे, परंतु ते आणखीन बजेट नसल्यामुळे त्या नसल्या कारणामुळे ते व्यवस्थित त्यांच्या अकाउंटमध्ये आलेले नाही. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी गुंतवणूक पण त्याचे क्लेम पण केलेलं आहे, पण त्याच ठिकाणी जे काही विमा प्रतिनिधी असतात ते विमा प्रतिनिधी तपासण्यासाठी आलेले नाहीत, तर त्या अशा पण शेतकऱ्यांना हा विमा मिळू शकतो. आता यील्ड बेसचा विमा मिळणं म्हणजे ज्या ठिकाणी महसूल मंडळ 25%पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे, म्हणजे 25%पेक्षा जास्त नुकसान झालेल्याच महसूल मंडळाला हा यील्ड बेसचा विमा मिळू शकतो. पण त्यांनी क्लेम केलेलं नसेल तर त्यांना yeild base 0 दाखवतं, ज्यांना सरसकटच मिळू शकतो yeild base 0 असणाऱ्यांना बऱ्याच जणांना. काही जणांचा yeild base 0 असून लोकलाइजमधून त्यांना मिळत आहे, पण त्यांनी क्लेम केलेला आहे अशा शेतकऱ्यांनी. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी हे क्लेम केलेलं आहे त्या शेतकऱ्यांनी घाबरण्याची काहीही आवश्यकता नाही, त्यांना पीक विमा हा मिळेल. आणि ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे, पंचनामा झालेला आहे, त्या अशा बऱ्याच शेतकऱ्यांना हा आत्तापर्यंत चांगली रक्कम ही मिळालेली आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी वेळोवेळी ज्यावेळेस पिकाचं नुकसान होईल त्यावेळेस क्लेम करणं सर्वात महत्त्वाचं आहे. आणि क्लेम केल्याच्या नंतर जे काही विमा प्रतिनिधी तपासणीसाठी येतात त्यावेळेस उपस्थित असणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक वेळोवेळी हा रब्बी असेल हंगाम किंवा खरीप हंगाम असेल तो नुकसान झाल्याच्या नंतर क्लेम करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे क्लेम केल्या तरच कंपनीला समजेल की कोणत्या ठिकाणी किती नुकसान झालेलं आहे, कोणत्या ठिकाणाहून किती क्लेम हे आलेले आहेत व त्या ठिकाणी खरंच नुकसान झालेलं आहे का. नुकसान जर जास्त प्रमाणामध्ये झाले असेल तर कंपनी त्या क्षेत्रामध्ये महसूल मंडळामध्ये हा विमा प्रतिनिधी पाठवून हे नुकसानीचे दखल घेत असतात, त्याचे पर्सेंटेज हे विमा कंपनी घेत असतात. त्यामुळे प्रत्येकाने क्लेम करणं महत्त्वाचं आहे. त्याबरोबर क्लेमसोबतच ई पीक पाहणीसुद्धा करणं महत्त्वाचं आहे, कारण की ई पीक पाहणीमुळे ई पीक पाहणीचा डाटा हा 7/12वर जात असतो व त्या 7/12मुळं बँकेतील कर्ज असेल, बँकेतील कर्ज घेणं, तसेच जे काही पीक विमा मंजूर होतो तो पीक विमा मंजूर होतानासुद्धा ई पीक पाहणी ही पाहिली जाते. कारण ई पीक पाहणीमध्ये शेतामध्ये कोणतं पीक लागलेलं आहे, कापूस आहे, रब्बी हंगामामध्ये कोणतं आहे, तसेच खरीप हंगामामध्ये कोणतं पीक आहे, हे आपल्याला ई पीक पाहणीमधून समजत असतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी तसेच वेळोवेळी नुकसानीचे दावे क्लेम करणं हे महत्त्वाचं आहे. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा परेशान असतील त्या शेतकऱ्यांना व्हॉट्सअपवरती नक्की शेअर करा.